हॅलो फ्रेंड्स, आपल्या सर्वांची आवडती मालिका halad rusli kunku hasla या मालिकेच्या आजच्या शुक्रवार तीस जानेवारीच्या एपिसोडमध्ये एक खूप जबरदस्त ट्विस्ट आलाय. कृष्णा आणि दुष्यंत या दोघांमध्ये लुटुपुटूचं भांडण तर सुरूच होतं आणि कृष्णाने दुष्यंतला घरात झोपू दिलं नाही. रात्रभर या दोघांमध्ये मी कोठे झोपायचं, तुम्ही कोठे झोपायचं यावरूनच भांडण सुरू होतं आणि मग शेवटी दुष्यंत हा रात्रभर घराबाहेर झोपला, थंडीत कुडकुडत, अंगावर काहीही न घेता. त्यामुळे दुष्यंतला खूप जास्त ताप आलाय, त्याची तब्येत खराब झालीये. आणि मग बाळजाबाईला कृष्णाने फोन करून सांगितलं, तुमच्या लेकाला खूप ताप आलाय, येथे या आणि त्याला घेऊन जा. बाळजाबाई खूप चिडली, कृष्णाच्या घरी पोहोचली आणि कृष्णाला वाईट साईड बोलली. तेव्हा कृष्णाने सुद्धा बाळजाबाईला उत्तर दिलं, तुमचं नशीब समजा की मी तुम्हाला या घरात उभं राहू दिलंय, नाहीतर तुम्हाला हकलून लावलं असतं. हे ऐकून बाळजाबाई खूप चिडेल आणि चक्क कृष्णावर हात उचलणार, परंतु त्याआधीच दुष्यंत बाळजाबाईचा हात पकडणार. म्हणजे आता कृष्णासाठी दुष्यंत हा बाळजाबाईच्या सुद्धा विरोधात गेलाय. मग हे सगळं घडलं तरी कसं आणि आजच्या एपिसोडमध्ये काय काय मजा आली? आजचा एपिसोड खूपच भारी होता फ्रेंड्स. मग नेमकं घडलंय तरी काय हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. फ्रेंड्स, आजच्या एपिसोडच्या सुरुवातीला कृष्णा दुष्यंतसाठी स्वयंपाक बनवत असते, भाकरी थापत असते आणि दुष्यंत हा मस्त बाजेवर बसलेला असतो आणि गाणं गात असतो, माया मजरनामध्ये भेटशील काय. आणि कृष्णाला तो खूप भारी टोमणे मारतो, काय राणी. आणि कृष्णा त्याच्याकडे चिडून पाहते. दुष्यंत सुद्धा त्याच्याकडे खूप पाहून हसतो. कृष्णा ही पिठाचा डबा उघडण्याचा प्रयत्न करते, परंतु तिला पिठाचा डबाच उघडता येत नाही. दुष्यंत तिच्याजवळ येतो आणि म्हणतो, द्या कारभारीन, मी उघडून देतो. आणि दुष्यंत एका फटक्यात पिठाचा डबा उघडतो आणि कृष्णाला देताना म्हणतो, हा सुद्धा फुगला होता वाटतं. कृष्णा खूप चिडते आणि विचारते, काय बोललेत का? दुष्यंत म्हणतो, काय नाही. तो कृष्णाच्या हातात पिठाचा डबा देतो आणि कृष्णा शेजारीच बसतो आणि कृष्णाला म्हणतो, येथे भारी गरम गरम लागतंय. आणि कृष्णा मस्त पीठ घेते आणि पोळ्यांसाठी कणिक मळू लागते. तर दुष्यंत हा तिच्याकडे एकटक पाहतच राहतो आणि कृष्णाने काहीही केलं, पिठामध्ये थोडंसं पाणी टाकलं तर बस झालं. तर कृष्णा चिडून म्हणते, मला सगळं माहिती आहे, किती पाणी लागणार आहे, किती मीठ लागणार आहे, किती पीठ लागणार आहे, मी माझं करते, तुम्ही मला नका शिकू. तर दुष्यंत म्हणतो, शिकवत नाहीये, फक्त सांगतोय तुला. आणि मग कृष्णा ही पीठ मळत असते, पीठ ओलं करते, कणिक मळत असते. तेव्हा दुष्यंत हा चक्क या भांड्यामध्ये हात घालतो आणि कृष्णाचा हात पकडतो आणि कृष्णाबरोबर हे कणिक मळू लागतो. तर कृष्णा चिडून म्हणते, दुष्यंत सरकार हात काढा. दुष्यंत म्हणतो, हात पकडलाय तो सोडण्यासाठी नाही, आणि आपण दोघे मस्त कणिक मळतोय तर किती भारी वाटतंय ना, आपल्या दोघांचं प्रेम यामध्ये उतरेल, प्रेमाची पोळी तयार होईल. कृष्णा चिडून हात बाहेर काढून घेते. दुष्यंत विचारतो, तू कशाला हात बाहेर काढला? मी असं ऐकलंय की जर असं कणिक नाही मळली ना तर ते वातूळ होतं आणि वातूळ झाल्यावर मला त्रास होईल. मला त्रास झाला तुला चालेल का? कृष्णाचा नाईलाज होतो आणि कृष्णा ही पुन्हा कणिक मळू लागते आणि दुष्यंत तिचा हात पकडतो आणि दोघे एकत्र कणिक मळत असतात. कृष्णा खूप चिडलेली असते. दुष्यंतचे वागणं तिला पटत नाही, पण तिचा काहीच पर्याय नसतो, तिचा नाईलाज झालेला असतो. दुष्यंत आणि कृष्णा एकत्र पीठ मळतात. दुष्यंत हा कृष्णाला म्हणतो, तुला आठवतंय का, हे एकदम तसंच वाटतंय. लग्नानंतर जेव्हा आपण दोघे ते अंगठी शोधण्याचा खेळ खेळत होतो किती मजा आली होती ना. कृष्णाला सुद्धा हे आठवतं आणि कृष्णा दुष्यंतला म्हणते, हो मजा तर आली होती, पण त्यानंतर आपल्या लग्नाचा जो काही खेळ झाला तो सुद्धा मला आठवतोय. दुष्यंत हा कृष्णाचा हात जोरात स्वतःकडे ओढतो आणि म्हणतो, तुला काय वाटलं मला असे टोमणे मारल्याने मी काय इथून गप बसणार आहे का, का इथून निघून जाणार आहे? कितीही टोमणे मार, टोचून बोल, मी काय इथून जात नसतो आणि तुझा हात सोडत नसतो. कृष्णा खूप चिडते आणि म्हणते, दुष्यंत सरकार हात सोडा माझा, नाहीतर मी जोरात ओरडेन. दुष्यंत म्हणतो, ओरड ओरड, स्वतःच्या बायकोचा हात पकडला मी, परक्या बाईचा पकडलाय का? कुणी ऐकलं तरी काय बोलणार आहे? त्यामुळे कृष्णा खूप चिडते. तेवढ्यात भक्ती आणि त्या आजीबाई घरी परत येतात. आजीबाई म्हणते, बरं झालं भक्ते तुम्हाला गौऱ्या दिल्या. आणि तेवढ्यात त्यांना कृष्णाचा आवाज येतो, दुष्यंत सरकार सोडा, आ आ. आणि हे ऐकून आजी आणि भक्तीला मोठा धक्काच बसतो. पण आजी ही चक्क हसू लागते आणि म्हणते, जावई बापू चांगलेच खट्याळ दिसताय, कृष्णाचे आवाज येत आहे. तर इकडे कृष्णा ही हटकून ओरडत असते, म्हणजे सगळेजण कुणीतरी तिला मदत करायला येईल. तर ही आजीबाईच खट्याळ असते आणि म्हणते, ओ जावई बापू चालू द्या चालू द्या, आम्ही काही ऐकलं नाहीये आणि आम्हाला काही समजत सुद्धा नाहीये. हे ऐकून कृष्णा खूप चिडते. तर दुष्यंत चांगलाच खुश होतो आणि म्हणतो, आता आजीने सुद्धा अप्रुव्हल दिलंय, आता काय करशील तू? तर आजी म्हणते, जाऊ दे भक्ती यांचं, जावई बापू खूप खट्याळ आहेत. तर दुष्यंत कृष्णाला म्हणतो, पाहिलंस ना, नवरा बायकोचं काही चालू असलं तर कुणी काहीच बोलत नाही. आणि मग कृष्णा ही दुष्यंतला गरमागरम पोळी तयार करून देते. दुष्यंत ही पोळी घेऊ लागतो तर त्याच्या हाताला चटका बसतो. कृष्णा त्याला म्हणते, काय दुष्यंत सरकार, एवढे मोठे झालात तुम्ही तरी साधी पोळी सुद्धा तुम्हाला खाता येत नाही. आणि ती चक्क या पोळीचा एक तुकडा काढते आणि दुष्यंतला भरवते. दुष्यंत खूप खुश होतो आणि जेव्हा जेव्हा कृष्णा त्याला भरवत असते तो जाणून बुजून कृष्णाचा हात पकडतो आणि तिच्या हाताने खातो. कृष्णा खूप चिडते पण तिचा नाईलाज झालेला असतो. दुष्यंत म्हणतो, खूप गोड लागती भाकर. दुष्यंत खूप तिच्याकडे प्रेमाने पाहत असतो पण कृष्णाचा नाईलाज होतो. कृष्णा चिडून या सगळ्या भाकरीचे छोटे छोटे तुकडे करते आणि दुष्यंत समोर ठेवते आणि म्हणते, स्वतःच्या हाताने जेवायचं. दुष्यंत म्हणतो, तुझ्या हाताने जेवण्यात जी मजा होती ना ती स्वतःच्या हाताने जेवण्यात काही नाहीये.
पण कृष्णा तू कधी जेवणार आहे? तर कृष्णा सांगते, मी मागून जेवेल, गपचूप जेवायचं आणि तुमच्या घरला निघायचं. तर दुष्यंत म्हणतो, माझ्या घरला म्हणजे मी येथेच थांबणार आहे. कृष्णा चिडून म्हणते, एकतर गावामध्ये रात्रीच्या वेळेस चोर, डाकू, जनावरं आणि खरोखरचे विंचूसुद्धा असतात, त्यामुळे नाटकं नाही करायची, जेवायचं आणि आपल्या घरी निघायचं आणि बाहेर झोपण्याचा विचार पण नाही करायचा. तर दुष्यंत म्हणतो, बापरे, चोर, डाकू, जनावर म्हणजे बाहेर झोपून फायदा नाही, मी घरातच झोपतो. तर कृष्णा म्हणते, ओ मुंगाट पाहुणं, जास्त लाडात नाही यायचं, घरात नाही झोपायचं, तुमच्या घरी जायचं. तर दुष्यंत म्हणतो, मी घरातच झोपणार, मग चोर डाकू काही आलं तर माझं काय होईल, त्यामुळे मी घरातच झोपणार आहे. कृष्णा खूप चिडते. फ्रेंड्स, खरंच या दोघांचा हा सीन आहे ना तो खूप क्यूट आहे, खूप भारी आहे, तुम्हाला सुद्धा पाहायला खूप मजा येईल. कृष्णाचा विरोध हा हळूहळू मावळायला लागलाय, पण दुष्यंत तिला जसं छळतोय, जसं मनवतोय ते पाहायला खूपच मजा येते. कृष्णा दुष्यंतला म्हणते, तुम्ही तुमच्या घरला जायचं. तर दुष्यंत म्हणतो, नाही, मी येथेच राहणार. तेवढ्यात भक्ती घरामध्ये येते. ती स्वतःचं अंथरूण घेते आणि कृष्णाला सांगते, कृष्णा, त्या मळावरच्या रमाकाकू आहेत ना, त्यांच्या मुलाच्या लग्नाची कॅसेट पाहायला आम्ही सगळे जातोय आणि मला यायला उशीर होईल, आणि जर उशीर झाला ना तर मी तिकडेच झोपेल, तू ना घरामध्ये नीट लावून झोप आणि दुष्यंतदाजी बाहेर झोपू नका, बाहेर चोर डाकू जनावर असतात, उगाच काही होईल, तुम्ही सुद्धा घरातच झोपा. कृष्णा भक्तीला थांबवण्याचा प्रयत्न करते, पण भक्ती काहीच ऐकत नाही आणि दुष्यंतला म्हणते, दुष्यंतदाजी कृष्णाची काळजी घ्या बरं का, आणि सगळी कडी वगैरे आतमधून नीट लावून घ्या. आणि असं म्हणून भक्ती अंथरून घेऊन तेथून निघून जाते. कृष्णाला खूप राग येतो आणि दुष्यंत हा लगेचच खाटेवर जाऊन झोपतो आणि म्हणतो, बापरे, बाहेर चोर डाकू जनावरं काही पण असतं, घरातच झोपावं लागणार आहे. त्यामुळे कृष्णा त्याच्याकडे रागारागाने पाहते की हा सगळा भक्ती आणि दुष्यंतचाच प्लॅन आहे आणि त्यांनी हे सगळं जाणून बुजून केलंय. तर इकडे पूजा आणि सावित्री या दोघीही बाळजाबाईच्या घराबाहेर येतात. पूजा ही सावित्रीला म्हणते, आता तेथे जायचं आणि त्या दोघांना वेगळं करायचं, कृष्ण आणि दुष्यंत एकत्र नाही येऊ द्यायचं. तर सावित्री चिडून म्हणते, अगं पूजे, तू पाहतच राहा, मी त्या दोघांना कसं वेगळं करते. अजून त्या दुष्यंतने माझं कडक सावित्रीचं रूप नाही पाहिलंय ना, मग तो कसा घाबरतो ते तू पाहच. असं म्हणून सावित्री तिचं गाठोडं घेते आणि तेथून निघून जाते. त्यामुळे पूजाला खूप आनंद होतो. तर इकडे कृष्णा ही आपलं सगळं काम आवरते, तेव्हा तिला दिसतं की भक्तीने सगळी अंथरूण दिली आणि अंगावर घ्यायचं फक्त एकच पांघरून ठेवलंय. कृष्णा चिडून म्हणते, हे सगळं भक्तीने जाणून बुजून केलंय, आता एकच पांघरून आहे, रात्रभर दोघांनी कसं झोपायचं? आणि असा विचार करून ती दुष्यंतच्या अंगावर पांघरून टाकते आणि स्वतः जमिनीवर चटई टाकून झोपते. पण तिच्या अंगावर पांघरून टाकायला पांघरूनच नसतं. दुष्यंत हे पाहतो की कृष्णाने माझ्या अंगावर तर पांघरून टाकलंय, पण तिच्या अंगावर पांघरूनच नाहीये. त्यामुळे दुष्यंत हा खाटेवरून उठतो आणि कृष्णाच्या बाजूला येऊन झोपतो, तिच्या अंगावर सुद्धा पांघरून टाकतो. कृष्णा खूप चिडते आणि विचारते, दुष्यंत सरकार हे काय करताय तुम्ही?
तर दुष्यंत म्हणतो, मी कुठे तुला त्रास देतोय, पण तू असं रात्रभर पांघरुणाशिवाय कशी झोपणार, किती थंडी आहे म्हणून तुझ्या अंगावर पांघरून टाकतोय. कृष्णा चिडून म्हणते, दुष्यंत सरकार जास्त लाडात यायचं नाही, तुमचं तुमचं वर जाऊन झोपायचं. दुष्यंत म्हणतो, नाही झोपणार, तू माझी बायको आहे, आपण एकत्र झोपू शकतो. आणि कृष्णा ही स्वयंपाकघराच्या ओट्यावर जाऊन बसते आणि म्हणते, दुष्यंत सरकार तुम्ही माझ्याजवळ नाही झोपायचं. दुष्यंत म्हणतो, असं ना, मी नाही झोपायचं तुझ्याजवळ, ठीक आहे आता मी बाहेरच जाऊन झोपतो. कृष्णा त्याला म्हणते, दुष्यंत सरकार असं का करताय? पण दुष्यंत तिचं काहीच ऐकत नाही आणि म्हणतो, तू हट्टी ना तर मी तुझ्यापेक्षा दुप्पट हट्टी आहे, असं म्हणून तो घराबाहेर निघून जातो. कृष्णाला काय करावं ते समजतच नाही. हे दुष्यंत सरकार ऐकायलाच तयार नाहीये, का इतका त्रास देत आहे हाच प्रश्न कृष्णाला पडलेला असतो. तर इकडे पूजा तिच्या रूममध्ये मस्त मोबाईल वापरत बसलेली असते. तेवढ्यात जयकांत तेथे येतो आणि विचारतो, काय पूजा मॅडम, माझ्याबरोबर वेळ घालवायचा सोडून काय मोबाईलवर टाइमपास करत बसलाय? तर पूजा चिडून म्हणते, अरे तू परत आलास का, तू वेडाबिडाय काय, are you mad or what, तुला अक्कल नाहीये का, निर्लज्ज कुठला, तुझा इतका अपमान केला, तुला हकलून दिलं तरी पुन्हा पुन्हा येतोस. तर जयकांत म्हणतो, आता तुम्ही जे बोलला ना तेच आहे मी, मी मॅड पण आहे, निर्लज्ज पण आहे आणि मला काहीच अक्कल नाहीये आणि तुमच्यासाठी मी चक्क थोबाडीसुद्धा खाऊन आलोय. पूजाला आश्चर्य वाटतं, ती विचारते, कोणाची थोबाडीत खाल्ली? तर जयकांत सांगतो, माझ्या मम्मीची. मी सांगितलं सगळ्यांना की माझं पूजा मॅडमवर खूप प्रेम आहे आणि मला त्यांच्याशीच लग्न करायचंय. घरच्यांचा सगळ्यांचा विरोध आहे पण मी तुमच्याशीच लग्न करणार. पूजा खूप चिडते आणि म्हणते, एक गालावर थोबाडीत खाल्ली ना, आता दुसऱ्या गालावर खायची काय, निघ इथून. तर जयकांत चिडून म्हणतो, ए हा रुबाब नाही दाखवायचा माझ्यासमोर, तू काय या घरामध्ये परमनंट लायसन घेऊन आली का राहायची, स्वतःची लायकी काय माहिती आहे ना, आणि तसंही तुझ्या घरातले दिवस भरलेत, आता निघायचं आपल्या घरला. जर या घरचा ऐशोआराम, ही नरम नरम गादी, ही सगळी मजा ऐश्वर पाहिजे असेल ना तर गुपचूप माझ्याशी लग्न करायचं अतिप्रचंड वेगाने, नाहीतर. पूजा चिडून म्हणते, नाहीतर काय करशील, मी आत्ताच्या आत्ता डीला कॉल करते. तर जयकांत हसू लागतो आणि म्हणतो, डी म्हणजे त्या दुष्यंतला. अगं बाई, तो दुष्यंत तिकडे त्या कृष्णेपायी तिच्या घराबाहेर थंडीत कुडकुडत बसलाय, तिथंच ठिय्या मांडून बसलाय, आणि तुला काय वाटतं तो कृष्णाला सोडून तुझ्यासाठी येथे येईल का? स्वप्न पहा स्वप्न, तो आता तुझ्या आयुष्यात परत कधीच येणार नाही. तो कृष्णाला घेऊनच या घरात येणार, सुखाचा संसार करणार. त्यामुळे आता हे जास्त नखरे दाखवायचे नाही, गुपचूप माझं प्रपोजल ऐकायचं, माझ्याशी अतिप्रचंड वेगाने लग्न करायचं आणि त्या डीला विसरून जायचं, असं म्हणून जयकांत तेथून निघून जातो. त्यामुळे पूजा खूप चिडते. खरंच फ्रेंड्स, जयकांत जे काही करतोय ना ते एकदम भारी आहे. आजपर्यंत आपला जयकांतचा राग यायचा, पण जयकाने जर खरंच या पूजाबरोबर लग्न केलं तर कृष्णा आणि दुष्यंतच्या मागच्या इडापिडा एकदाची जाईल एवढं मात्र नक्की, आणि हे लग्न व्हायलाच पाहिजे. तर इकडे सावित्री ही कशीबशी थंडीत कुडकुडत कुडकुडत आपल्या घराजवळ पोहोचते आणि म्हणते, थंडी किती आहे, पण या दुष्यंत आणि कृष्णाला मी एकत्र येऊ देणार नाही, त्यांना आता माझा इंगा दाखवतेस. पण थंडी खूप असल्यामुळे ती आपल्या डोक्यावर अंगाभोवती घोंगडी गुंडाळते आणि घराजवळ येत असते. तर इकडे कृष्णाला मात्र खूप टेन्शन आलेलं असतं. बाहेर एवढी थंडी आहे आणि दुष्यंत बाहेर थंडीत बसलाय, काय करावं हाच प्रश्न तिला पडतो. आणि ती खिडकीतून पाहते तर दुष्यंतला खूप थंडी वाजत असते. तो बाहेर खाटेवर बसलेला असतो आणि थंडीने कुडकुडत असतो आणि विचार करतो, खरंच या कृष्णाला माझी काहीच काळजी नाहीये, एवढा मी बाहेर थंडीत कुडकुडत बसलोय, एखाद्या बायकोला किती काळजी वाटली असती, आली असती आत या झोपायला असं म्हणाली असती, एकाच पांघरुणात झोपलो असतो. पण नाही, तिला खूप माझा राग आलाय, तिला माझी काळजीच नाहीये. आणि दुष्यंत हा लगेचच एक आयडिया करतो. तो घराच्या दरवाजाजवळ जातो आणि जोरात ऊ असं ओरडतो आणि तेवढ्यात कृष्णा घराबाहेर येते. दुष्यंत म्हणतो, जनावर आलं, जनावर आलं. कृष्णा खूप घाबरते आणि विचारते, कुठे जनावर? दुष्यंत म्हणतो, आवाज तर आलाय, जनावर येऊ शकतं, काठी कुठे काठी? कृष्णा ही काठी शोधू लागते आणि त्याच वेळेस जनावर आलं हे सावित्री ऐकते. सावित्री चांगलीच घाबरते आणि म्हणते, जनावर कुठून घुसलं? मी तर ऐकलं होतं जावई घुसलाय, जनावर कुठून घुसलं? आणि ती हे संपूर्ण घोंगडी चेहऱ्यावर टाकते आणि मग घरामध्ये येते. दुष्यंत आणि कृष्णाला वाटतं की चोरच आलाय. कृष्णा दुष्यंतच्या हातामध्ये काठी देते आणि त्यांना समजतच नाही की ही सावित्री आहे. सावित्री सुद्धा काही बोलत नाही आणि या गोंधळामध्ये दुष्यंत सावित्रीच्या पायांवर ही काठी जोरात मारतो. सावित्री आई ग आई ग करत तिथून पळून जाते. दुष्यंत आणि कृष्णाला वाटतं की ही चोरणीच होती आणि ती चोरी करायला आली होती. सावित्री तिथून पळून जाते. दुष्यंत या संधीचा फायदा उचलतो आणि कृष्णाला घट्ट मिठी मारतो आणि म्हणतो, कृष्णा मला खूप भीती वाटतीये, येथे जनावर येत आहे, चोर येत आहे, चल घरामध्ये, आपण येथे बाहेर थांबायला नको. कृष्णा खूप चिडते, स्वतःला सोडवण्याचा प्रयत्न करते, पण दुष्यंत तिला काही सोडत नाही. कृष्णा कशी बशी त्याला दूर लोटते आणि दुष्यंतला बोट दाखवून म्हणते, ओ दुष्यंत सरकार, गुपचूप बाहेर झोपायचं, घरामध्ये यायचं नाही, मग चोर येऊ, डाकू येऊ, जनावर येऊ, मला काही फरक पडत नाही, असं म्हणून कृष्णा घरामध्ये निघून जाते. दुष्यंत खूप चिडतो आणि म्हणतो, याला काय अर्थ आहे, येथे नवरा बाहेर थंडीत कुडकुडत बसलाय, येथे चोर येत आहे, जनावर येत आहे आणि हिला माझी काहीच काळजी नाहीये, मला म्हणतीये असंच बाहेर राहा, काही खरं नाही या बायकोचं. आणि तो तेथेच ठिय्या मांडून बसतो. आणि मग थोड्या वेळानंतर दुष्यंतचा एक पात्री प्रयोग सुरू होतो. दुष्यंत हा जोर जोरात ओरडू लागतो, दरोडेखोर, आणि कृष्णा दरवाजा उघडून बाहेर येते. तर दुष्यंत आपली ऍक्टिंग सुरू करतो. जशी कॉलेजच्या स्पर्धांमध्ये एक पात्री नाटकाची असते तशी तो ऍक्टिंग करू लागतो. दरोडेखोर, चोर, जनावर, बिबट्या कुणी आलं तरी मी घाबरत नाही. बिबट्या आला ना तर मी त्याला म्हणेल, बस माझ्या छातीवर, घे माझ्या गळ्याचा घोट, कारण मला माझ्या प्रेमात हे सुद्धा मान्य आहे. हे मृत्यूदेवता, तू आता येऊ शकतोस, असं म्हणून दुष्यंतची एक वेगळीच ॲक्टिंग सुरू असते आणि कृष्णा त्याच्याकडे पाहतच बसते. तिला माहीत असतं की ही सगळी नौटंकी सुरू आहे. दुष्यंत म्हणतो, मला माझा मृत्यूसुद्धा आता मान्य आहे, बायकोच्या प्रेमात मी मृत्यूसुद्धा स्वीकारायला तयार आहे. आणि तो खाली बसतो. कृष्णा चिडून म्हणते, झाली का नौटंकी करून? आता ही नौटंकी बंद करायची आणि जायचं घरात, गुपचूप झोपायचं. दुष्यंत म्हणतो, अरे वा, शेवटी तुम्हाला परमिशन दिली. आणि दुष्यंत जाऊ लागतो. तर कृष्णा तेथेच थांबते. दुष्यंत विचारतो, चल ना. तर कृष्णा म्हणते, तुम्ही आतमध्ये झोपायचं, मी बाहेर झोपणार. दुष्यंत चिडून म्हणतो, कृष्णा तू वेडी झाली काय? तुला काय वाटतं एवढ्या थंडीचं येथे चोर डाकू जनावर येत आहे आणि मी तुला बाहेर झोपू देईल? तू सुद्धा माझ्यावर आतमध्ये झोपायचं. कृष्णा चिडून म्हणते, दुष्यंत सरकार सांगितलेलं ऐकायचं, तुम्ही आतमध्ये झोपायचं आणि मी बाहेर झोपणार आहे. दुष्यंत चिडून म्हणतो, असं असेल ना तर मी सुद्धा बाहेरच झोपणार. कृष्णाला खूप राग येतो आणि ती चिडून म्हणते, तुम्ही माझं ऐकणारच नाही का? दुष्यंत म्हणतो, तू पण माझं ऐकणार नाहीये का? या दोघांमध्ये पुन्हा एकदा बाचाबाची होते आणि कृष्णा ही घरामध्ये निघून जाते. दुष्यंतला खूप राग येतो. कृष्णा एवढं का ताणतीये, असं का वागतीये हेच त्याला कळत नाही. तसंही दुष्यंत कृष्णावर काही चुकीचं करत नव्हता, फक्त तिच्या शेजारी झोपला होता आणि तिच्या अंगावर पांघरून देत होता. कृष्णा तशी झोपू शकत होती, पण कृष्णाला दुष्यंतला जवळ येऊ द्यायचंच नाहीये, आपलं त्याच्यावर प्रेम आहे अशी कोणतीही जाणीव होऊ द्यायची नाहीये. त्यामुळे ती इतकं कठोर, इतकं निष्ठुर वागतीये. कृष्णा ही रागारागाने बाहेर येते. तिने अंथरूण आणलेलं असतं. ती दुष्यंतच्या अंगावर अंथरूण टाकते. दुष्यंत चिडून म्हणतो, मला नकोय. तो अंथरूण बाजूला करतो. कृष्णा म्हणते, गुपचूप अंथरूण अंगावर घ्यायचं आणि झोपायचं. दुष्यंत चिडून म्हणतो, नकोय म्हटलं सांगितलं ना, आणि तो हे अंथरूण फेकून देतो. कृष्णाला खूप राग येतो. ती चिडून म्हणते, अंथरूण फेकून दिलं ना, ठीक आहे, आता मी तुम्हाला अंथरूणच देणार नाही. आणि कृष्णा ही घरातून एक चटई आणते आणि घराबाहेरच दाराबाहेर ही चटई टाकते आणि अंगावर अंथरूण घेऊन झोपते. दुष्यंत विचार करतो, वा किती हट्टी आहे तू, हट्टी आहे ना तर मी सुद्धा हट्टी आहे, आता मी सुद्धा येथे झोपणार, अंगावर अंथरूण घेणारच नाही. कृष्णा ही दुष्यंताकडे पाहते. दुष्यंत या खाटेवर तसाच झोपी जातो, त्याच्या अंगावर अंथरूण नसतं, त्याला खूप थंडी वाजत असते. कृष्णाला सुद्धा झोप लागत नाही. तिला सुद्धा वाईट वाटतं की दुष्यंत हा एवढ्या थंडीत झोपलाय आणि त्याला याची सवय नाहीये. पण दुष्यंत ऐकायला तयार नसतो. दुष्यंतची हीच इच्छा असते की कृष्णा आणि दुष्यंतने घरात एकत्र झोपावं, जवळ झोपावं आणि अंगावर एकच पांघरून घ्यावं. पण कृष्णाला हे मान्य नसतं आणि या भांडणामध्येच दोघेही घराबाहेर झोपतात. कमीत कमी कृष्णाच्या अंगावर तरी पांघरून असतं, पण दुष्यंतच्या अंगावर पांघरून सुद्धा नसतं आणि तो थंडीमध्ये तसाच कुडकुडत झोपतो. आणि आजचा एपिसोड येथेच संपतो.
फ्रेंड्स, खरंच halad rusli kunku hasla या मालिकेचा आजचा एपिसोड खूप भारी होता. हा एपिसोड पाहायला खूप मजा आली. पण कृष्णा ही दुष्यंत बरोबर खरंच खूप निष्ठुर वागतीये. तिने इतकं निष्ठुर वागायला नकोय. दुष्यंत तिला मनवण्याचा प्रयत्न करतोय आणि यातून कृष्णावर दुष्यंतचं किती प्रेम आहे हे कृष्णाला दिसून येतंय. तरीसुद्धा ती एकच गोष्ट पकडून बसली की कृष्णा आणि दुष्यंतचं नातं नाही पुढे जाऊ शकत आणि दुष्यंतवर फक्त पूजाचा हक्क आहे. कृष्णाने आता हे समजून घ्यायला हवं की पूजा ही दुष्यंतचा भूतकाळ होती आणि आता त्या दोघांचं काहीच होऊ शकत नाही. कृष्णाने दुष्यंतला स्वीकारायला हवं, पण अजूनही तिच्या डोक्यात प्रकाश पडत नाहीये एवढं मात्र नक्की. आजचा एपिसोड तर भारी होता, पण या मालिकेचा पुढील एपिसोड आणखीन भारी असणार आहे, आणखीन मोठा ट्विस्ट या मालिकेत येणार आहे. मग नेमकं घडणार तरी काय? तर फ्रेंड्स, पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की रात्रभर चाललेल्या भांडणानंतर कृष्णा ही तर अंगावर पांघरून घेऊन झोपेल, परंतु दुष्यंत अंगावर पांघरून न घेताच रात्रभर थंडीमध्ये कुडकुडत बाहेर झोपणार. त्यामुळे जेव्हा सकाळ होईल आणि कृष्णा ही दुष्यंतजवळ येईल तेव्हा तिला दिसेल की दुष्यंतला खूप ताप आलाय, तो आजारी पडलाय. त्यामुळे कृष्णा घाबरणार आणि कृष्णा ही लगेचच बाळजाबाईला फोन करून सांगेल, दुष्यंत सरकारांना खूप ताप आलाय, तुम्ही आत्ताच्या आत्ता येथे या आणि त्यांना आपल्या घरी घेऊन जा. त्यामुळे बाळजाबाईला मोठा धक्काच बसेल, ती खूप चिडणार. त्यानंतर कृष्णा ही दुष्यंतसाठी काढा बनवणार, त्याला स्वतःच्या हाताने हा काढा पाजणार. दुष्यंत कृष्णाला विचारेल, कृष्णा का माझी एवढी काळजी घेतीये, मला थोडा ताप आला तर तुला इतकी भीती वाटतीये, मग हे प्रेम नाही तर काय? हे मान्य कर की तुझं माझ्यावर अजून सुद्धा प्रेम आहे आणि चल माझ्याबरोबर घरी. पण कृष्णा त्यासाठी नकार देईल. तेवढ्यात बाळजाबाई घरी येईल आणि ती कृष्णाला काही बाही बोलणार की तू हे काय करतेस, तुझ्यामुळे माझ्या लेकाला ताप आलाय, त्याची तब्येत बिघडलीये. पण कृष्णा आता बाळजाबाईचं काय ऐकून घेणार नाही आणि बाळजाबाईचा अपमान करेल. कृष्णा बाळजाबाईला म्हणेल, हे तुमचं नशीब माना की मी तुम्हाला या घरामध्ये पाऊल ठेवू दिलंय आणि आता मी तुम्हाला काहीच मानत नाही, तुमचा आणि माझा काही संबंध नाहीये आणि तुमचं खरं रूप समोर आल्यानंतर तर तुमच्याबद्दल माझ्या मनात कोणती इज्जत सुद्धा नाहीये. हे ऐकून बाळजाबाईला खूप राग येईल आणि बाळजाबाई ही चक्क कृष्णावर हात उचलणार, तिच्या थोबाडीत मारण्याचा प्रयत्न करणार. परंतु त्याच वेळेस दुष्यंत तेथे येईल आणि तो बाळजाबाईचा हात पकडेल, बाळजाबाईला कृष्णावर हात उचलू देणार नाही. त्यामुळे बाळजाबाईला जबर धक्काच बसेल. बाळजाबाई दुष्यंतकडे आश्चर्याने पाहणार की जो दुष्यंत आजपर्यंत मला देवी मानत होता, माझा प्रत्येक शब्द ऐकायचा, माझ्या विरुद्ध कधीही जात नव्हता, तो या कृष्णासाठी चक्क माझा हात पकडतोय, मला विरोध करतोय. आणि हीच कृष्णाची सगळ्यात मोठी ताकद आहे. आणि मग यानंतर दुष्यंत हा बाळजाबाईला सांगेल, आई तू येथून जा, ही माझी लढाई आहे आणि मी ती जिंकूनच येणार.
बाळजाबाई दुष्यंतला समजवण्याचा प्रयत्न करेल, दुष्यंत ही मुलगी माजुडी आहे, तिला तुझ्या प्रेमाची किंमत नाहीये. तू रात्रभर बाहेर थंडीत कुडकुडत झोपला तरी तिला तुझी काहीच काळजी नव्हती. यावरून दिसून येतं की तिचं तुझ्यावर प्रेम नाहीये आणि तू तिच्यासाठी स्वतःचा जीव धोक्यात घालतोय. रात्रभर येथे बाहेर थंडीत कुडकुडत झोपलाय, तू तिच्यासाठी येथे थांबू नको. तुला तिच्यापेक्षा हजार पटीने चांगल्या मुली मिळतील, तू दुसऱ्या मुलीशी लग्न कर. परंतु दुष्यंत हा बाळजाबाईला ठणकावून सांगणार, नाही आई, माझं फक्त कृष्णावर प्रेम आहे आणि तिचं सुद्धा माझ्यावर प्रेम आहे. फक्त एका गैरसमजामुळे ती माझ्यावर चिडली आहे आणि असं वागतीये, पण ती माझ्यासाठी काही करू शकते, वेळ आली तर जीवसुद्धा देऊ शकते. त्यामुळे मी कृष्णाला घेतल्याशिवाय येथून येणार नाही. हे सगळं ऐकून कृष्णाला खूप वाईट वाटेल. आपल्या सर्वांना माहिती आहे की कृष्णाचं सुद्धा दुष्यंतवर खूप प्रेम आहे, पण फक्त पूजामुळे ती दुष्यंतशी असं वागतीये. बाळजाबाई ही दुष्यंतला खूप समजवण्याचा प्रयत्न करेल, स्वतःची शपथ देईल, स्वतःच्या घरी परत नेण्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा करेल, परंतु दुष्यंत तिचं काहीच ऐकून घेणार नाही आणि एकच हट्ट पकडून बसणार की मी कृष्णाला घेतल्याशिवाय घरी परत येणार नाही आणि कृष्णाशिवाय मी त्या घरात परत येऊन तरी काय करू. दुष्यंत आईला समजावून सांगेल, बाळजाबाईला समजावून सांगेल की आता कृष्णाच माझं भविष्य आहे, तिच्याबरोबरच मला आयुष्य घालवायचं आहे आणि जर कृष्णाच त्या घरात नसेल तर ते घर म्हणजे फक्त चार भिंती आहेत आणि त्या चार भिंतींना कृष्णाच घरपण देते आणि जर कृष्णाच तेथे नसेल तर त्या घरात राहण्याला काहीच अर्थ नाहीये. मला त्या घरातल्या आयुष्यारामापेक्षा कृष्णाबरोबर येथे राहणं, तिच्या अंगणात झोपणं जास्त आवडतं. आणि तो बाळजाबाईला तेथून जायला सांगेल. बाळजाबाईचा नाईलाज होईल आणि बाळजाबाई तेथून निघून जाईल आणि कृष्णा आणखीनच चिडणार की हा दुष्यंत आता बाळजाबाईचा ऐकत नाहीये तर माझं कधी ऐकणार. आणि त्यानंतर दुष्यंतचे प्रयत्न पुन्हा एकदा सुरू होतील. तो कृष्णाला समजवण्याचा प्रयत्न करेल, तिला मनवण्याचा प्रयत्न करेल, पण कृष्णा काही ऐकणार नाही एवढं मात्र नक्की. पण फ्रेंड्स, हे अजून किती दिवस चालणार आहे? कृष्णा ही ऐकणार की नाही, ती दुष्यंतबरोबर परत जाणार की नाही? तर जोपर्यंत पूजाची असलियत, पूजाचं सत्य हे दुष्यंत आणि कृष्णासमोर येत नाही तोपर्यंत कृष्णा काही दुष्यंतचं ऐकणार नाही एवढं मात्र नक्की. तर तुम्हाला सुद्धा halad rusli kunku hasla ही मालिका आवडते ना? नक्कीच कमेंट करून सांगा. आणि या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे या मालिकेचे नवीन नवीन एपिसोड तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. खूप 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 धन्यवाद.